युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधी व्यापार प्रकरणाची मोठी अपडेट. उपविभागीय अधिकारी पुसद यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नेमणूक. जनसंघर्ष सुरक्षा समितीच्या प्रयत्नांना यश. 6200 खातेदारांच्या आशा पल्लवित. अतिरिक्त सत्र न्यायालय दारव्हा यांच्या आदेशावरून यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पुसदचे उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नेमणूक केली आहे. जनसंघर्ष अर्बन निधीच्या Digras मुख्य शाखेसह पुसद, आर्णी, दारव्हा, नेर, मानोरा व कारंजा येथील 6200 ठेवीदार यांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. जनसंघर्ष सुरक्षा समितीची बरेच दिवसापासून सक्षम प्राधिकारी यांची नेमणूक करण्याची मागणी होती. समितीला यश आले आहे. सातही शाखेतील कर्जदाराकडून कर्जाची वसुली तसेच अटकेत असलेले संचालक आरोपी यांच्या संपत्तीची विल्हेवाट लावणे व ठेवीदारांना त्यांचे पैसे परत करणे याकरिता सक्षम प्राधिकारी यांची नियुक्ती केल्याचे बोलले जात आहे. जनसंघर्ष अर्बन निधीच्या 44 कोटी रुपयाच्या अपहार प्रकरणी 7 संचालकासह एक सह आरोपी असे 8 आरोपी सध्या तुरुंगाची हवा खात आहे. अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांच्या जामीन अर्जावर दारव्हा सत्र न्यायालयाने याआधीच तो अर्ज फेटाळला आहे. तर 8वा आरोपी आलमगीर खानच्या जामीन अर्जावर न्यायालयात सुनावणी होणार आहे.
निधी लिमिटेड सर्व 7 शाखांना आनंदाची वार्ता आणि मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला आहे. एकूण 7 शाखेतील 6200 ठेवीदारांना ज्या कंपोनंट अथॉरिटी म्हणजे सक्षम प्राधिकरणाची गरज होती, आज माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या आदेशाने आपल्याला सक्षम प्राधिकारी या ठिकाणी SDM Pusad म्हणजेच आदरणीय श्री आशिष बेजवाल साहेब यांची माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी नियुक्ती केलेली आहे.
आज MPID section 5 अंतर्गत सक्षम प्राधिकारी मिळाल्यामुळे आपण सर्व 6200 कुटुंबीय या निर्णयाकरिता ज्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असे आपल्या सर्वांचं आदरणीय नेतृत्व आदरणीय श्री माणिकराव ठाकरे साहेब यांची सुद्धा आपण या ठिकाणी भेट घेऊन आशीर्वाद घेतलेला आहे. तद्वतच या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेब ज्यांची प्रमुख प्रशासकीय भूमिका राहिली असे आपले RDC साहेब म्हणजे निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी श्री उंबरकर साहेब आणि त्यांचे संपूर्ण कर्मचारी यांचे सुद्धा आपण आभार व्यक्त केलेले आहे. केवळ हीच बाब नाही तर माननीय न्यायालयात सुद्धा आज संचालक आरोपींच्या वतीने तपासामध्ये ज्या मोठ्या रकमा वसूल झाल्या त्या रकमासुद्धा माननीय न्यायालयाच्या आदेशाने आज त्या बँकेमध्ये जमा करण्यात आलेल्या आहे. या कामी आपल्या उपविभागीय पोलीस कार्यालयाचे आणि आपल्या विशेष तपास यंत्रणेचे सदस्य आदरणीय श्री गोटेकर साहेब आणि महेश नाईक साहेब यांचे सुद्धा आपण आभार व्यक्त केलेले आहे. सक्षम प्राधिकारी नेमणूक झाल्यामुळे निश्चितच 6200 लोकांचे 44 कोटी रुपये हे कसे वसूल करावे याला उत्तर मिळालेलं आहे. एकंदरीत 11 कोटी हे कर्ज आहे. विविध प्रकारचं कर्ज हे उद्यापासनं वसुलीचं काम हे माननीय सक्षम प्राधिकारी यांच्या वतीने केलं जाणार आहे. आपल्या वतीने सर्व कर्जधारकांना सुद्धा विनंती आहे की 6200 कुटुंबियांच्या हिताकरिता आपण आपल्याकडे असणारं कर्ज त्वरित शासन जमा करावं, जेणेकरून हीच रक्कम आम्हा सर्वांना परत मिळणार आहे. गोल्ड लोनवाल्यांना सुद्धा फार मोठा दिलासा आहे, कारण आपल्याकडे असणारे गोल्ड लोन हे सुद्धा सक्षम प्राधिकारी नियुक्त झाल्यामुळे आपला मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे. यानंतर ज्या काही संचालक आरोपींच्या सर्व जप्ती आहेत, मालमत्ता आहेत, वाहनं आहेत यांची सुद्धा रीतसर जप्ती करून या जप्तीला लिलावाकरिता जी शासन परवानगी लागते त्या शासन परवानगीचा प्रस्ताव देखील माननीय सक्षम प्राधिकारी यांच्या वतीने शासनास लवकरात लवकर सादर करण्यात यावा, याकरिता निधी सुरक्षा समिती काम करणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक आदरणीय श्री कुमार चिंता साहेब, तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे आदरणीय श्री रजनीकांत साहेब आणि या परिणामाकरिता आपण ज्यांच्या प्रयत्नाने आणि परिश्रमाने इथपर्यंत आलो आहोत असे आपले विशेष पथक प्रमुख आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा आदरणीय श्री वैजाने साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे आपण सर्व आभारी आहोत. या ठिकाणावरून मी 6200 कुटुंबियांना देखील सर्वांचे अभिनंदन व्यक्त करतो आणि आज जिल्हाधिकारी कार्यालय तसेच माननीय न्यायालयात जे निधी सुरक्षा समितीचे सन्माननीय सदस्य उपस्थित होते त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.